नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ मनगटे dnyan sanskar coaching या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा, आज आपल्याला बघायचं आहे एन एम एम एसचा त्रिकोणाचे शिरोलंब शिरोलंब व मध्यगा ह्या धड्यावरील काही प्रश्न. बघा, पहिला प्रश्न आहे बघा, विशालकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू कोठे असतो? आता विशालकोन त्रिकोणाचा जो लंब संपात बिंदू असतो तो त्रिकोणाच्या बाहेर असतो. बघा, मग ती पहिला पर्याय काय, त्रिकोणाच्या अंतर्भागात नसतो, त्रिकोणाच्या शिरोलंब शिरोबिंदूवर नसतो, त्रिकोणाच्या बाह्य भागात, म्हणजे त्रिकोणाच्या बाहेरच्या भागात असल्यामुळं पर्याय क्रमांक तीन हे बरोबर आहे. बघा, त्रिकोणाच्या बाह्य भागात. त्यातील दुसरा प्रश्न बघूया. बघा, त्रिकोणाच्या तीनही कोन दुभाजका त्रिकोणाच्या तीनही कोन दुभाजकांच्या संपात बिंदूला काय म्हणतात? आता त्रिकोणाचे जे तीन कोन दुभाजक असतात त्यांच्या जो काही को संपात बिंदू असतो त्याला आंतरमध्य असं म्हणतात. तर पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर आहे. बघा, पुढचा प्रश्न बघूया आपण. त्रिकोण ए बी सीची ए पी ही मध्यगा आहे. आता त्रिकोण ए बी सी पहा आणि ए पी ही त्याची मध्यगा आहे. जी हा मध्य मध्यगा संपात बिंदू आहे. हा जो जी आहे इथं दिसतोय आपल्याला मध्यगा संपात बिंदू आहे. ए पी पंधरा सेंटीमीटर असेल, ए पासून पी ही पंधरा सेंटीमीटर असेल तर ए जीची लांबी किती सेंटीमीटर असेल? तर ए पासून जीचं अंतर किती? तर हे बघा, त्रिकोणाच्या हा जी हा मध्य संपात बिंदू असल्या कारणानं त्रिकोणाची मध्यगा मध्य संपात बिंदू दोनास एक या प्रमाणात विभागते. मग एकूण जर पंधरा असेल तर हा भाग दोन असेल आणि हा एक असेल, म्हणजे दोन भाग म्हणजे ही झाली दहा सेंटीमीटर आणि ही झाली पाच सेंटीमीटर. म्हणून ए जी हे झालं पाच सॉरी ए जी हे झालं दहा सेंटीमीटर. पर्याय क्रमांक चार. प्रश्न चौथा बघा, कोणत्या प्रकारच्या त्रिकोणाचे तीनही शिरोलंब एकरूप असतात? आता असा कोणता त्रिकोण असतो ज्याचे तीनही शिरोलंब एकरूप असतात? तर असा असतो मित्रांनो समभुज त्रिकोण. म्हणून पर्याय क्रमांक दोन, समभुज त्रिकोणाचे तीनही शिरोलंब एकरूप असतात. प्रश्न पाच, त्रिकोण एक्स वाय झेड हा समभुज त्रिकोण आहे. एक्स ए हा त्यांचा शिरोलंब आहे, तर X angle Y X H बरोबर किती? आता बघा, त्रिकोण एक्स वाय झेड हा समभुज त्रिकोण आहे, म्हणजे याच्या तीनही बाजू समान आहेत. त्यानंतर एक्स ए हा त्याचा शिरोलंब आहे, तर वा angle Y A sorry Y X A हा जो कोन आहे हा किती? तर समभुज त्रिकोणाचा जो शिरोलंब आहे तो कोन दुभाजक असतो, म्हणून हा त्रिकोण समभुज त्रिकोणाचे तीनही कोन एकरूप असतात, म्हणजे साठ साठ मापाचे असतात. आणि हा कोन दुभाजक असल्या कारणानं हा अर्धा साठच्या अर्धा तीस होईल, म्हणून कोन वाय एक्स ए बरोबर तीस. तर पर्याय क्रमांक तीन. त्यातला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सहा, त्रिकोणाच्या शिरोलंब त्रिकोणाच्या शिरोलंब संपात बिंदूस काय म्हणतात? आता त्रिकोणाचा जो काही शिरोलंब संपात बिंदू असतो त्याला लंब संपात बिंदू असं म्हणतात, म्हणून पर्याय क्रमांक एक. ह्या काही व्याख्या आहे तुम्हाला पेपरमध्ये जशाच तशा विचारल्या जाऊ शकत्या, त्याच्यामुळं ह्या तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. पुढील प्रश्न बघा, संपात बिंदू मध्यगेस कोणत्या गुणोत्तरात विभक्तो? संपात बिंदू मध्यगेस कोणत्या गुणोत्तरात विभक्तो? तर दोनास एक मध्ये विभक्तो बघा तो, म्हणून पर्याय क्रमांक दोन. या पाठातील शेवटचा प्रश्न बघूया आपण आता. पुढीलपैकी कोणत्या त्रिकोणात शिरोलंबाचा, कोनदुभाजकांचा व मध्यगांचा संपात बिंदू एकच असतो? तर असा कोणता त्रिकोण आहे ज्याच्यात त्रिकोणा ज्या त्रिकोणात शिरोलंबाचा, कोनदुभाजकांचा व मध्यगांचा संपात बिंदू एक असतो? तर लक्षात असू द्या, असा समभुज त्रिकोण असतो, म्हणून पर्याय क्रमांक एक समभुज त्रिकोण. अशा पद्धतीनं त्रिकोण आणि त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा हा चॅप्टर आपण बघितला बघा. तर याच्यातले आपण जेमतेम आठ प्रश्न सोडवले, तर या आठ प्रश्नांवर तुम्ही व्यवस्थित सराव करा. अजून याच पद्धतीचे काही प्रश्न तुम्हाला येतील वेगवेगळ्या पुस्तकांमधून, ते तुम्ही रेफर करा आणि जास्तीत जास्त सराव कसा होईल याच्याकडे ध्यान द्या. धन्यवाद मित्रांनो.